जीवनामध्ये तुम्ही नेहमी संकटात असतात, दुःखात असतात, त्यावेळेस आपल्या लोकांची खरी परख होते. आपले कोण, परके कोण, खतरनाक वाईट काळामध्ये कळत. जेव्हा तुमचा काळ चांगला आहे, भिकारचोट सगळी दुनिया सोबत आहे. पण मित्रांनो, जेव्हा तुमचा वाईट काळ आहे, वाईट काळ याव पण कायमस्वरूपी राहू नये. मग त्याच्यासाठी ते पलटवायची ताकद तुमचं हृदय पाषाणाचं बनून ती वाईट काळ बदलला पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला परिश्रम घ्यायचे. मी कधी म्हणत असतो मित्रांनो, जे लोक खरंच मुळातच श्रीमंत आहेत त्याला काहीतरी हरवण्याचं भेव आहे. अरे तुमच्या आमच्यापाशी आहेच काय, तर भ्यायची काय गरज आहे? उठा, मैदानामध्ये उतरा, मोठाले ध्येय निवडा, काहीतरी करून दाखवा. जिथं काही मिळेलच नाही, जिथं आपल्याकडे काही नाहीच, तर त्याला हरवण्याचं भीती कुठे आपल्याला? आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे काहीच नाही तर भ्यायची गरज नाही, फक्त आपल्याला करून दाखवायचं. तर आपल्याला एकच करायचंय, मेहनत. आणि मित्रांनो, मेहनत लय प्रामाणिक हा. जर तुमची मेहनत प्रामाणिक नसल तर ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि पुन्हा आणखी एक गोष्ट सांगतो, ही मेहनत एका दिवसाची नाही, सातत्यानं ते करीत राहावं लागतंय, एका दिवसात होणार नाही. त्याला एक वेळ आहे. पॅराग्राफ काय सांगतंय, जर तुमच्या लाईफमध्ये दुःखच नसतील तर सुखाला काय महत्व आहे? मग ते दुःख जेव्हा येतात तेव्हा आपल्याला सुखाची परख कळते की नेमकं सुख काय आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये किंवा आपल्या लाईफमध्ये कधीही बघा तुम्ही, जेवढा वाईट काळ शिकून जाईन तेवढा चांगला काळ शिकित नाही. वाईट काळ सगळ्यात भारी एक गोष्ट शिकित आहे, माणसांचे चेहरे ओळखीत आहे की हे माणूस का आहे आपल्यासाठी, कोण का आहे. आणि म्हणून मित्रांनो, वाईट काळ आलाय किंवा तुमच्या वाईट दिवस येतं, यायचं नाही, तटस्थ उभं राहायचंय आपल्याला. आणि तेवढा काळ फक्त सांभाळायचा आहे. तेवढा काळ जर तुम्ही सांभाळला मित्रांनो, येणारा एक एक दिवस आपला आहे. पण मुळात परिश्रम मात्र लय प्रामाणिक लागते. तुमच्या परिश्रमाला चॅलेंज नसली पाहिजे, तिथं तुमची जीत असते मित्रांनो. तितक्यात मला सांगा, जेव्हा मॅच एकदम टोका असते, लास्टच्या बॉलला सहा रन पाहिजे असते, त्या टायमाचा सिक्स आणि मधल्या टायमाचा सिक्स याच्यात लय फरक आहे. कारण जेव्हा लेस टोकाचे सगळ्यांची नजर त्याच्यावर असते का, त्या टायमाच्या सहा रनला इतकं महत्व आहे, तुम्ही त्याचा त्याचे ते सहा रन पहिल्याला काढू शकत नाही. कारण जेव्हा वाईट परिस्थिती, त्या टायमाला जेवढा स्थिर माणूस, विषय संपला. आणि मग तेच लोक मोठाले आहेत. आपण दोन मिनिटं झाले, मला लय ताण आलाय, तुला ताण आलाय, तू बाजूला होय, जागा लगेच रिकामी. म्हणून मित्रांनो, वाईट काळ तटस्थ उभं आणि वाईट काळ मुद्दाम यावं आपल्यावर. कविता एवढी भारी सांगून जाती की अंगामध्ये असा काटा येते, काटा. करून दाखवा जीवनामध्ये काही नाही बाकी गोष्टी. ठीक.